छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. शनी महाराज की जय. कोण सांगे हो नहीं,
तुम्हारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राम बापू आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शनी महाराज की जय.
नंदुरबार तालुक्यातील शनी मांडळ इथं भाजपला खिंडार पडलेला आहे. शनी मांडळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच योगेश अरविंद मोरे, त्याचप्रमाणे शिवसेना उबाठाचे उपतालुका प्रमुख सुनील पवार यांच्यासह गावातील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी व शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशींची सर्वांचं स्वागत आलं. शनिवारी सायंकाळी आमदार कार्यालयात शनी मांडळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच योगेश अरविंद मोरे, त्याचप्रमाणे शिवसेना उबाठाचे उपतालुका प्रमुख सुनील पवार यांच्यासह अनिल राजपूत, संतोष धनगर, खंडू पाटील, किरण माळी, संजय पाटील, गोविंदा पाटील, अशोक कोळी यांनी शिवसेनेत प्रवेश केला.